तुमची सकाळ नक्कीच अशी राहत असेल, कारण की प्रत्येकाची खरीखुरी सकाळ अशीच असते. मुलं शाळेत गेल्यानंतर ना संपूर्ण बेड मी आवरून घेतला. बेडशीट चेंज चेंज करायच्या होत्या दोघं बेडरूममधल्या, तर तेही स्वच्छ करून घेतले. आणि ना नंतर मला ना ब्लँकेट्स काढून घ्यायचे होते, कारण की आमची नाशिकची थंडी गुलाबी तर असतेच, पण ती फार कडाक्याची असते. नळातून जणू बर्फच पडतोय असं पाणी येत असतं. तर साधी ब्लँकेट्स या थंडीला दाद देत नाही. मग मी काढलं ना गावाकडची माझी गोदडी. ही गोधडी उन्हाळ्यात तर अगदी थंडावा देते आणि हिवाळ्यात पण ऊब देत असते, त्यामुळे मला गोधडी फार आवडते. नंतर दुसरा बेडरूम मी क्लीन करून घेतला. गेल्या एक वर्षापासून या घरात आम्ही राहत नव्हतो, म्हणून ना अगदी कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बऱ्यापैकी धूळ अशी जमलेली आहे. तर मी संपूर्ण कोपरे स्वच्छ करायला घेतले आहेत. दुपारचा वेळ वाया जाऊ नये म्हणून मग मी ना दळणं पण करायची होती. कळण्याचं दळण, गव्हाचं दळण, डाळीचं आणि बाजरी तर खायलाच हवी हिवाळ्यात.